रविवार म्हटलं की जर्मनीमध्ये सगळंच बंद असतं. दुकानं, मॉल्स, अक्षरशः मेडिकल सुद्धा बंद असतात. बट नो वरीज, Sunday ला फ्ली मार्केट्स आणि रेस्टॉरंट चालू असतात. So let's get started.
तुम्ही बघा, आजूबाजूला एकदम अशी स्नोची चादर सगळीकडे पसरली असं वाटतं, व्हाईट, जे खूप सुंदर वाटतंय. आज आम्ही बाहेर आलोय फ्ली मार्केटमध्ये जाण्यासाठी, जिथे अँटिक शॉपिंग आणि काही शॉपिंग वगैरे आणि एक बघण्यासाठी की काय असतं फ्ली मार्केट एक्झॅक्टली. आणि त्याच्यानंतर आज आमचा प्लॅन आहे की आज थाई फूड ट्राय करूया. So stay tuned. तर आज आम्ही आलो फ्ली मार्केटमध्ये आणि फ्ली मार्केट म्हणजे काय, तर इथे बऱ्याच साऱ्या अँटिक गोष्टी असतात. लोक बरेच घेऊन आलेले असतात अँटिक गोष्टी विकण्यासाठी, प्लस सेकंड हँड गुड्स खूप असतात, जसं की शो पीसेस असतात घरामध्ये ठेवण्याचे, कटलरी, फ्रुट्स, खाण्यापिण्याचं सामान असतं.
हा.
तर आज आपण बघूया आज आपल्याला फ्ली मार्केटमध्ये काय दिसतंय.
हा. आणि ज्युसेस पण आणि ज्यूस पण.
आणि ज्यूस पण असतं. आणि खूप स्नोफॉल झालाय आज, त्यामुळे खूपच कमी क्राऊड आहे. अदरवाईज हे पूर्ण एरिया फ्ली मार्केटच्या सगळ्या स्टॉल्सने भरलेला असतो. खूप सारे लोक असतात, पण आज खूप कमी गर्दी आहे.
आणि एक डॅडी, हे बघ.
त्यांनी बोलले किती सुंदर आहेत हे शूज आणि याची प्राइस आहे फक्त 10 Euro. तसं स्टोअरमध्ये मला वाटतं बऱ्यापैकी महाग असतात ते. I don't know हे ब्रँडेड आहेत की नाहीत, पण लुक्स गुड.
जर्मन लाईफस्टाईलमध्ये Sunday ला खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे. इथे Sunday ला लोकांना घरात निवांतपणे आराम करायला खूप आवडतो आणि त्यामुळे Sunday ला आउटडोअर ॲक्टिव्हिटीज खूपच लिमिटेड असतात. अशा वेळेस फ्ली मार्केट्सला व्हिजिट करणं हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. घरातल्या डेली यूजच्या छोट्या छोट्या गोष्टीपासून ते जुन्या काळातल्या टेप रेकॉर्डरपर्यंत काहीही रँडम गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. फ्ली मार्केट्समध्ये फूड स्टॉल्स पण असतात, जिथे पोमेस फ्राईज किंवा ब्रॅटवुर्स्ट असं पॉप्युलर जर्मन फूड आपल्याला मिळतं. प्लस फ्ली मार्केटमध्ये तुम्ही बार्गेनिंग सुद्धा करू शकतात. सेलर एक्सपेक्ट करतात की तुम्ही बार्गेन करावं आणि मग प्राइस निगोशिएट होते.
बस skating shoes, skating skate blades आणि काही अँटिक टॉईज वगैरे. हे बघ पेपर वेट, किती वर्षांनी बघितलं.
मे बी आपल्याकडे सेकंड हँड कपड्यांचं एवढं काही नाहीये, पण जर्मनीमध्ये लोक बऱ्यापैकी सस्टेनेबिलिटीला धरून असतात आणि असे विंटर कोट्स वगैरे, जॅकेट्स वगैरे असे सेकंड हँडमध्ये पण खूप सारे लोक शॉपिंग करताना दिसतात. कारण एकतर विंटर खूप हार्श असतात आणि नंतर जेव्हा जेव्हा आपण लोक वॉर्डरोब चेंज करतात कलेक्शन, त्या त्या वेळेस लोक सेकंड हँड मे बी prefer करतात. कारण मी खूप जणांना बघितलंय सेकंड हँड कपडे, सेकंड हँड शूज विकत घेताना, जे आपल्या इथे आपण नाही फॉलो करत असं. हे खरे शिंग असतील का? हे कोणाचे डोके आहेत? वाव, फिशिंगचं सगळं एक्सेसरीज दिसतंय फिशिंग. आणि हे कुठल्या तरी प्राण्याचे पाय, बऱ्यापैकी विचित्र गोष्ट. हे बघ कॅप किती छान आहे, जे ट्रेडिशनल वूलच आहे आणि कॅप सारखी. बघ केवढे सारे शूज आहेत आणि सगळे सगळे असे वापरलेले वगैरे वाटतात आणि स्टील ते विकण्यासाठी ठेवलेत. म्हणजे इथे लोक वापरलेले शूज वगैरे पण घालतात.
हे बघ, याला वजन काटा म्हणतात. आमच्या वेळेस पहिले किराणा मालाच्या दुकानात आहे ना, असं मिळायचं, लूज आयटम्स मिळायचे. तर मग ते वजन करून द्यायचे. इथे अर्धा किलोचं वजन ठेवलं ना, की हा असं बॅलन्स झाला की मग ते कळायचं की अर्धा किलो वजन आहे ते, आणि मग ते पॅक करून आम्हाला मिळायचं. कळलं?
अच्छा.
तू पहिल्यांदा बघितलं हे वजन काटा?
हो.
1 hour later.
Flea market बघून झाल्यानंतर आता मी जाणार आहोत लंचसाठी या रेस्टॉरंटमध्ये, जे थाई रेस्टॉरंट आहे आणि त्याचं नाव आहे Thong Thai.
गुगलवरती या रेस्टॉरंटला 4.7 स्टार्स आहेत. सो I really hope की आम्हाला फूड एक्सपिरियन्स आवडेल.
विंटरमध्ये लोक एवढे थिक जॅकेट्स घालतात की त्यासाठी एक हुक असतात सगळीकडे प्रत्येक टेबलला. पण यांची मला ही आयडिया खूप आवडली. या रेस्टॉरंटमध्ये हे हुक इकडे आहेत खाली टेबलाच्या खाली. सो इथे आम्ही आमचे जॅकेट्स लावलेत. How innovative.
तर आज आपण एका थाई रेस्टॉरंटमध्ये आलो जेवायला. इथे आज आपण ऑर्डर केलं आहे चिकन थाई करी आहे विथ चिकन रेड सॉस. हां, त्याच्यानंतर आपल्याकडे आहे नूडल्स आहेत विथ एग्स अँड व्हेजिटेबल्स. त्याच्यानंतर आपल्याकडे स्प्रिंग रोल आहे, spring roll with rice and noodles, आणि त्याच्यासोबत एक थाई सॉस दिलेला आहे. या डिशमध्ये जे आहे ते स्प्राउट्स जे आहेत, या स्प्राउट्स तुम्हाला दिसतील याच्यामध्ये. या स्प्राउट्समुळे खूप टेस्टी आणि ज्युसी झालं आहे.
अनॉईंग फॅक्ट म्हणजे जर्मनीमधल्या रेस्टॉरंटमध्ये पाणी ऑर्डर करावं लागतं, ज्याची ऑन अन एव्हरेज कॉस्ट असते 3 युरो फॉर हाफ लिटर. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. Like, share and subscribe.
माझा मोबाईल काढते.
<laughs>